तुम्ही असाल किंवा अडसूळ साहेब असेल, मी त्यांना हात जोडून विनंती करते की बुवा त्यांनी आता मोदीजींना चारसो पार करण्यासाठी आणि मला आशीर्वाद द्यावा असं त्यांनी काल सांगितलं.
मला वाटते मी त्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो का मोदीजींना अबकी बार चारसो के पार म्हटलं आहे, त्याच्यानं तीनशेच पाहिजे. मोदीजीचं सरकार याले त्यांना एक अमरावतीची सीट गेली तरी चालेल ना, स्वाभिमान टिकून ठेवा, दाखवा अमरावतीकर आम्ही अमरावतीकर आहे म्हणून. हा पंजाबराव देशमुखांचा जिल्हा आहे, गाडगेबाबाचा आहे, तुकडोजी महाराजांचा जिल्हा आहे. हा अभिमान बाळगून अमरावतीकर समोर समोर आले पाहिजे. जिथं लोकशाहीचं पतन रोज केलं जातं ज्या उमेदवाराकडून, त्या उमेदवाराला आता घालवलं पाहिजे. ही खऱ्या अर्थानं अमरावतीकरांनी स्वीकारावं, भाजपच्या चाहत्यांनी पण. आता चारशेच्या वर जर सीटा जात असेल तर एक सीट जाऊ द्या ना. कार्यकर्त्यांनी सुद्धा मला वाटतं या भूमिका घेतल्या पाहिजे आणि एक दमदार पाऊल समोर टाकलं.
तर नवनीत राणांनी म्हटलं की एक न मी नवीन उमेदवार आहे, नवीन आहे, तुम्ही ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ नेत्यांनी मला आशीर्वाद द्यावा, माझ्या पाठीशी राहावं.
आणि घरात येऊन मारायची भाषा करावी म्हणजे आता पाठिंबा आणि निवडून आले का घरात येऊन मारणार, हे बरं आहे. म्हणजे मुंह में राम और बगल में सुरुई.